Audio Jungle. Audio Jungle.
मी पक्षाचे लोक हे वाचाळवीर आहेत, तरी पण मी तुम्हाला शर्यत लावून सांगतो दानवे साहेब, खात्रीनं सांगतो, माझ्या बुलढाण्यातला वाचाळवीरच ही स्पर्धा जिंकल्याशिवाय राहणार नाही. उत्कृष्ट वाचाळवीर, आवडता मुख्यमंत्र्याचा वाचाळवीर म्हणून यालाच पारितोषिक त्या ठिकाणी मिळेल. आता तुला काय माहित राहुल गांधी काय बोलला? दानवे साहेब, मी क्लिप पाहत होतो, संपूर्ण अमेरिकेतली मुलाखत इंग्रजीत होती, इंग्रजीत. याला कशी इंग्रजी समजली? कारण याला, हे बघ, याला शाळेचं तोंडच पाहिलं नाही. याला दोन शाळेचे तोंड पाहिले, एक व्यायाम शाळा मान्य करतो आणि दुसरी आपली मधुशाळा. पण याला इंग्रजी समजली कशी हो? कशी समजली इंग्रजी? आणि म्हणून क्या आ गया माहोल है, मेरे कार्यकर्ता पागल है. आणि असे लोकांना या बुलढाण्याचं फक्त मी एक अभिनंदन करतो आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं. मागेही केलं की साहेब, हा महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ असा आहे ना की इथं मीही पाहतो 80 पासून एकदा आमदार निवडून दिला का दुसऱ्यांदा त्याला देतच नाही. काऊन काय माहित? कोणीही डबल आला नाही, पहिल्यांदा आला की दुसऱ्यांदा घरी पाठवला म्हणून समजा. म्हणून त्यांना पुतळे किती करू द्या, यांच्याही पुतळ्याचं काम पडलं तर आम्ही त्या ठिकाणी पुढे राहू, असंही या ठिकाणी शब्द देतो.